छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील सहा दिवसांपासून पाऊस सुरू असल्यानं धरणाची पाणी पातळी पाच टक्क्यांनी वाढली आहे. जायकवाडी धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. सध्या जायकवाडीत किती क्युसेकनं पाणी जमा होतंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ही बातमी आपल्या शेतकरी वर्गापर्यंत देखील नक्कीच पोहोचवा, कारण याचा फायदा देखील त्यांना होईल. तर आज संध्याकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा नऊशे एकावन्न पॉईंट सातशे एकतीस दशलक्ष घनमीटर इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे तेरा पॉईंट सहाशे पंचवीस दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात सात हजार सातशे नव्याण्णव क्युसेकनं पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. जायकवाडी धरण सध्या नऊ पॉईंट चोपन्न टक्के भरलंय. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण बत्तीस पॉईंट साठ टक्क्यांवर होतं.